पारेश्वर विद्यालय, पारडी टकमोर, तालुका जिल्हा वाशिम या शाळेच्या पूर्वेला हे मिलिटरीचं, इंग्रजांच्या काळातल्या मिलिटरीचं एक मोठं ग्राउंड आहे. आणि ही ग्राउंडच्या एका बाजूला एक उंच टेकडी आहे. या टेकडीला हुडी असे म्हणतात. मी जेव्हा या शाळेमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत होतो त्यावेळेस संध्याकाळी माझे मित्र आणि सहकारी सोपान कांबळे यांच्यासोबत इथे बसायला यायचो किंवा माझं जेव्हा जेव्हा लेखन सुरू असे आणि लेखनामध्ये समजा कादंबरी असेल, लिहिता लिहिता काही अवरोध आला, कादंबरी थांबली, पुढे सरकत नाही, अशा वेळेस मी जाणीवपूर्वक या ठिकाणी यायचो आणि इथे बसायचो, त्या कथानकासंबंधी चिंतन करायचो आणि त्यातून मग माझा तो गुंता सहज सुटायचा. इथं मला अनेक कथा स्फुरल्या, कविता स्फुरल्या, अनेक लेखांचे आकृतिबंध इथे मी मनात रचले. कादंबऱ्यांची प्रकरणाच्या प्रकरणं किंवा एखादी कादंबरीसुद्धा तिची संकल्पना सुरुवातीला सुचणे, अशा अनेक गोष्टी या हुडीने मला दिलेल्या आहेत. इंग्रजांच्या काळात ह्या मिलिटरीच्या परिसरामध्ये इंग्रजाचं सैन्य जेव्हा वाशिमवरून मंगरुळपीरला जायचं, हा शाळेच्या अलीकडून दिसतो हा जुना मार्ग आहे. वाशिमवरून थेट मंगरुळ वेशीतून निघालेला आणि मंगरुळला जाणारा असा. तर त्यांचा पहिला मुक्काम वाशीवरून निघाले की तो इथे असायचा आणि त्यांचा जो कोणी मुख्य असायचा, जनरल वगैरे जे काय असेल ते, त्याचा तंबू इथे वर पडलेला असायचा. ही हुडी बहुतेक त्यांनीच अशी तयार केलेली दिसते. अतिशय छान असा निसर्ग आपण पाहत असाल.
आता आता हे सगळं हिरवं दिसते, पण मी ज्यावेळेस या शाळेमध्ये होतो त्यावेळेस उन्हाळ्यात इथे काही असं हिरवं राहत नसे, सगळा उजाड असा परिसर. पण आता जिथे तिथे शेतीसाठी पाणी उपलब्ध होत आहे, त्यामुळे हा सगळा बदल घडून येत आहे. हे बाजूला दिसते ते पारडी टकमोर गाव. जुनं गाव राहिलं नाही बरं. जुन्या गावातली जुनी घरं पाडून लोकांनी मोठमोठ्या बिल्डिंग बांधलेल्या आहेत. घरं बदलली, काळ बदलला, अर्थात माणसंही बदलली. हे निसर्गचक्र आहे, चालणारच.